शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी आता आहे जींदमध्ये. तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी आहेत तिथं, तर त्यांनी हरियाणामध्ये येऊन जींदमध्ये म्हशी खरेदी केले, त्या मुरा म्हशी आहेत. तर आपण जाणून घेऊया की त्यांनी त्या म्हशी कशा खरेदी केले आणि त्यांच्याकडून दुग्ध व्यवसायाविषयी आपल्याला काय मार्गदर्शन माहिती भेटते ते पण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. अं, नमस्कार सगळ्यांचं, सर्वप्रथम आमच्या ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
अं, नाव आणि पत्ता सांगा.
वैभव राजाराम चव्हाण, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
हम्म. इथं कधीपासून आला तुम्ही?
आम्ही इथे येऊन चार दिवस झाले.
बर, चार दिवस झाले.
चोवीस तारीख
हो,
चोवीस तारखेला आला म्हणता काय?
पंचवीस.
पंचवीस तारखेला आलो आहे.
आता किती खरेदी केल्या म्हशी
आम्ही आता बारा म्हशी खरेदी केलेल्या आहे टोटल.
टोटल? त्यामध्ये कोणत्या सगळ्या किती किती रुपयाच्या रेंजच्या काय?
म्हशी आम्ही जवळपास पंच्याण्णव हजारापासून ते एक लाख चाळीस हजारापर्यंत खरेदी केलेल्या आहे.
हम्म. ओके. तर पंच्याण्णव हजाराची म्हैस आणि चाळीस एक चाळीसची, त्यामध्ये काय डिफरन्स आहे?
पंच्याण्णव हजाराची म्हैस ही जवळपास तिसऱ्या चौथ्यांदा आहे आणि तिचं आम्ही अकरा लिटर दूध पाहिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जी एक चाळीसची म्हैस घेतलेली आहे ही पहिल्यांदा आहे, चार दात आहे आणि तिचं आम्ही पंधरा लिटर एक सहा दिवस झालेत
हम्म. हम्म. हम्म.
तिला डिलिव्हरी होऊन आणि आम्ही तिचं जवळपास पंधरा लिटर दूध पाहिलेलं आहे आणि जवळपास सतरा लिटर कॅपॅसिटी आहे तिची.
हम्म. हम्म. आता त्यासाठी तुम्हाला तुम्ही कोणत्या व्यापाऱ्याकडून, यांच्याकडूनच घेतल्यात का?
हो, आम्ही जींदमध्ये महावीर नैन साहेबांकडेच आलो.
हम्म. हम्म. हम्म.
याआधी आम्ही तीन वेळा येऊन गेलो आहे, हे आमची चौथ्यांदा आहे.
हम्म. आधी किती घेतल्या होत्या?
आम्ही अगोदर जवळपास एक सोळा सतरा म्हशी नेलेल्या आहेत यांच्याकडून.
बरं. तर मग आता तुम्ही ज्या म्हशी खरेदी करता, व्हिडिओमध्ये काय काय व्हिडिओमध्ये दाखवतात की यूट्यूबवर साठ हजार रुपयाला म्हैस मिळते, ऐंशीला, नव्वदला, किंवा तुम्हाला तर तिथं आहे का तसं वातावरण?
नाही, इकडे तसं वातावरण नाही आहे.
नाही, इथं नाही. हम्म.
साठ सत्तर हजाराला तर इकडे भागडी मै हां भागडी म्हैस मिळते.
हम्म. हम्म.
तर माझं सर्व शेतकरी बंधूंना एकच विनंती आहे की नुसतं यूट्यूबच्या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका.
हम्म. हम्म.
इकडे जे बऱ्याच वर्षापासून जे व्यापार करतात आहेत, जसे महावीर नैन आहेत, तर यांच्यासारख्या विश्वासू माणसांकडे या आणि त्याच्यानंतर जी रियालिटी आहे ती पहा.
हम्म. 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 बर. नहीं जी, अभी कैसा चल रहा है?
नमस्कार सर जी। सर जी अभी सर्दी का मौसम है, अभी तेज़ी स्टार्ट हो गई है भैंसों में।
हम्म.
अभी पहले जो रेट डाउन थे लेकिन अभी बढ़ना शुरू हो गया थोड़ा थोड़ा।
कितना बढ़ गया है? पहले कितना था, अभी कितना?
अभी पहले से और अब में तीन चार हज़ार का अंतर है सर, नॉर्मल तीन चार हज़ार का।
कितना? मतलब पहले कितने में मिलता था और अभी कित
पहले में जो भैंस नब्बे हज़ार में मिलती थी, एक लाख में मिलती थी, अभी एक पाँच पचानवे हज़ार, जो सवा लाख में मिलती थी एक तीस एक बत्तीस में ऐसे मिल रही है अभी।
हम्म. ओके.
और पहले माल भी ज़्यादा था, अभी माल थोड़ा कम है।
हे सांगतात ते तसं आहे का? तुम्हाला जाणवलं का इथं?
हो हो, इकडे आता जवळपास एक पंधरा दिवसापासून तेजीचं वातावरण झालेलं आहे आणि समोरही समजा तेजी राहीलच असा अंदाज आहे.
हम्म. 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 नाही, पण ते म्हणतात की पहिल्या तुम्ही आता नेलेल्या म्हशी त्या स्वस्त होत्या आणि आता महाग झालेत, आता किंमत वाढली आहे, बढ़ रहा है, रेट बढ़ गया ना अभी?
हाँ, रेट बढ़े सर।
हम्म.
काही दिवसांपूर्वी म्हणजे आम्ही ऑगस्टमध्ये आलो होतो, त्यावेळेस घेतलेल्या म्हशी त्यांच्यापेक्षा आतामध्ये जवळपास एक पाच हजाराचा फरक आहे, महाग आहेत म्हशी.
हम्म. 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 ठीक आहे. शेतकऱ्यांना यांना रिकमेंड कराल का तुम्ही?
नक्की नक्कीच करू. गेल्या सोळा वर्षापासून महावीर नैन साहेब आहेत, ते ह्या व्यवसायामध्ये आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे त्यांचं, तर नक्कीच आम्ही त्यांना रेकमेंड करू.
हम्म. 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 मग आता म्हशी खरेदी करताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही काय घेतली इथं आल्यानंतर?
सर्वात पहिल्यांदा तर शेतकऱ्यांनी इकडे येताना स्वतःजवळचा अनुभव आणि स्वतःजवळचं चौकसपणा हा व्यवस्थित ठेवला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
कारण इकडे कसं आहे, पहिल्यांदा आपण हरियाणाला येतो आणि आपण अशा म्हशी पाहिलेल्या नसतात आपल्या इथे, तर आल्यानंतर माणसाला कन्फ्युजन होतं की तो कुठली घेऊ कुठली नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी आपल्या जवळचा असलेला अनुभव आणि आपलं ज्ञान हे चा दोन्ही डोळे उघडे ठेवून आपण म्हशी खरेदी केल्या पाहिजे.
हम्म. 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 बरं. शेतकरी कुठं तोट्यात जाऊ शकतो म्हशी खरेदी करताना, किंवा त्यांना कुठं त्याची फसवणूक जास्त होऊ शकते, कोणती चूक त्याला महागात पडू शकते?
म्हशी खरेदी करताना एकतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की म्हैस हे दूध देणारं जनावर आहे, त्याच्यामुळे त्याचं सड आणि कास ही व्यवस्थित असली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर तिची व्यवस्थित आहे का नाही हे जर का म्हैस व्यालेली असेल तर साहेब आहेत, नैन साहेब आहेत, ते स्वतः धारा काढून दाखवतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच वेळेस जर का काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असला तर ते तेव्हाच्या तेव्हा आपल्याला रेकमेंड करतात की ही म्हैस घेऊ नका म्हणून.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट की म्हैस आपण घेताना गाभण म्हैस तर घेताना आपण हा विचार केला पाहिजे की म्हैस जी आहे ही कितव्या वेतात आहे आणि बाकीच्याही गोष्टी व्यवस्थित पाहिल्या पाहिजे.
हम्म. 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 दूध तपासून बघितलं पाहिजे परफेक्ट असं तुम्ही.
हां, तर दूध तर तपासलं गेलं पाहिजे, कमीत कमी दोन ते तीन वेळा दूध तपासलं गेलं पाहिजे.
हम्म. दूध तपासण्यासाठी तुम्ही इथं काय ब- म्हणजे कसं तपासता?
दूध इकडे तपासण्यासाठी आपल्याला इकडे दोन गोष्टी आहेत.
हम्म.
एक तर आपण किलोवरही तपासू शकतो किंवा लिटरवरही तपासू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर लिटरवर तपासताना म्हैस म्हैस ज्या वेळेला दूध काढलं जातं त्या वेळेला दूध गरम असतं, तर चांगल्या वेळा चांगल्या दोन तीन वेळा त्यांच्या बकेटमध्ये अल्टी पलटी केली पाहिजे आणि मग त्याच्यानंतर दूध मापाने व्यवस्थित मोजून दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
जसं नैन साहेब नेहमी दूध काढल्यानंतर कधीच तशीच बकेट मोजून दाखवत नाही, ती दोन तीन वेळा अल्टीपल्टी करतात आणि त्यानंतर व्यवस्थित दूध मोजून दाखवतात.
हम्म. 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 ओके. किलोमध्ये मोपलं तर चालत जाईल किलो?
किलोमध्येही चालतं, पण प्रत्येकाचं वेगवेगळं दृष्टिकोन आहे.
हम्म.
कुठले व्यापारी किलोमध्ये देतात, कुठले नाही देत, तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हम्म. अ, नहीं जी, आप किलो में माप के दे दे सकते हो क्या बकरी?
हाँ, किलो में दे सकते हैं सर, माप के किलो में मापो, लीटर में आप मन मर्जी है अपनी।
हम्म. ठीक है, मतलब किलो में भी माप सकते हो.
हाँ, माप सकते हैं, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।
किसी को डि- मतलब कोई प्रॉब्लम हो गया, लगता है कि यार इसमें कोई है, क्योंकि क्या होता है ना.
हाँ, किलो, हाँ माप सकते हैं सर, कोई दिक्कत नहीं, जो मन करे वैसा माप सकते हैं, दो टाइम तीन टाइम।
ठीक है. ओके. आता तुमच्या भागात, ठीक आहे, आता तुमच्या भागात अ, तुम्ही आता म्हैस पालन के- करताय, तर हे कधी अ, एक वर्षापासून करताय का कधीपासून करताय?
तसं तर मी गेल्या पाच सहा वर्षापासून करतो आहे, पण हरियाणाची म्हैस नावाने जगप्रसिद्ध आहे, म्हणून मी गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात दोन हजार तेवीसमध्ये जानेवारी महिन्यातच आलो होतो इकडे, जवळपास एक वर्ष होतं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला मी चार म्हशी घेऊन गेलो. मग टप्प्याटप्प्यामध्ये मी म्हशी नेल्या, तर व्यवसाय सुरू आहे आता चांगला.
हम्म. हम्म. तिथे किती म्हशी आहेत मग तुमच्याकडे?
आता सध्या माझ्याकडे तिकडे जवळपास अकरा म्हशी आहेत आणि हे माझे मोठे बंधू आहेत, तर ह्यांच्याकडे आता सध्या जवळपास बारा म्हशी आहेत.
हम्म. हम्म. तुमच्याकडे बारा आणि अ, तुमच्याकडे किती? पंधरा, अकरा.
अकरा अकरा म्हशी.
बरं, आता अकरा म्हशीचा जर हिशोब केला, आता दहा म्हशीचा हिशोब केला तर किती उत्पन्न मिळतं तुम्हाला?
कसं आहे, उगीच काही बोलण्यात मजा नाही आहे की दहा म्हशींपासून एक लाख रुपये उत्पन्न मिळतं आहे.
हम्म.
जर का त्याच्या जर का सर्व खर्च काढला, माणसाचा खर्च काढला, तर जवळपास एक पस्तीस हजार रुपये आपल्याला शिल्लक राहतातच महिन्याचे.
हम्म. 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 महिन्याला पस्तीस हजार.
हां
समजा एक म्हैस तुम्ही इथनं एक लाख वीस हजार रुपयाला घेऊन गेला तिथं, तर एका वर्षामध्ये म्हैस फिटते का?
हां. नाही, त्या एका म्हशीची किंमत आपल्याला काढण्यासाठी कमीत कमी जवळपास दोन
हम्म. हम्म.
दोन ते तीन दुभते पाहिजे.
तिचे दोन दोन वेतं आपल्याला तिचं काढणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यावर ब्रिडिंगवर काम करणं आवश्यक आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आपल्याकडे ब्रिडिंगवर काम होत नाही आहे, जे हरियाणात होतं आहे.
हम्म. बरं. एक म्हैस साधारणपणे महिन्याला अं, साडेतीन हजार ते तीन हजार उत्पन्न देते आपल्याला वर्षाला, महिन्याला देते.
नक्की नक्की नक्की. हां, महिन्याला
बरं. मग हे म्हैस तीन वर्ष लागतात. मग जे शेतकरी सांगतात की त्यांना वर्षाला लाख रुपये राहतात, हे तर मग त्यांना काय सांगाल तुम्ही?
कदाचित त्यांचं विक्रीचं पद्धत वेगळी असू शकते.
हम्म.
आम्ही जे आहे ते दूध संघाला किंवा डेअरीला दूध टाकतो, त्याच्यामुळे आम्हाला कदाचित कमी पैसे वाचत असतील.
हम्म.
पण जे स्वतःचं विक्री आहे ज्यांची, जे ऐंशी रुपये शंभर रुपये लिटरने देतात, तर नक्कीच त्यांना चांगले पैसे वाचतात.
हम्म. हम्म. आता काय दर भेटतो तुमच्या तिकडे म्हशीला?
आम्हाला आता सध्या संघाला टाकायचं झालं तर पंचावन्न रुपये दर भेटतोय.
पन्नास पंचावन्न.
आणि असं हात विक्री करायची म्हटलं तर?
हात विक्री केली तर सत्तर रुपयापर्यंत दर मिळतो.
हं. आता तुम्हाला जो संघ देतोय किंवा तुम्ही ज्या संघाला दूध पंचावन्न रुपयाने देताय, खरंच परवडतंय का तेवढ्याला?
खरं सांगायचं झालं तर एक लाख वीस हजाराची इथून म्हैस नेणं, त्याच्यावर जो बाकीचा खर्च आहे हे सर्व काढलं तर म्हई तर पंचावन्न रुपये लिटरप्रमाणे आपल्याला दूध विकणं परवडत नाही.
हं. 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 हं.
पण पण शेतकऱ्याने कुठेतरी आपलं स्वतःचं ब्रँडिंग करणं आवश्यक आहे.
हं. हं. हं.
शेतकरी प्रत्येक गोष्टीचं उत्पादन करतो पण त्याचं विक्री त्याला जमत नाही, हे मोठं दुर्दैव आहे.
हं. हं. नाही, व्हिडिओच्या माध्यमातून मी पण शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही सगळ्यांना वाटते की यूट्यूबला व्हिडिओ बघितलं कुठं लाख रुपये मिळेल, साठ हजार रुपये मिळेल, जे उत्पन्न मिळतं जे ज्याच्या टॅलेंटनं मिळतं, कुणाच्या असं याचं नाही की त्याला मिळालं म्हणून तुम्हाला मिळेल.
हां,
पण तुम्हाला जर उत्पन्न जास्त कमवायचं असेल तर तुमच्या मालाची विक्री तुम्हाला करता आली पाहिजे आणि त्या मालाचा दर तुम्हाला ठरता ठरवता आला पाहिजे. दुसऱ्याच्या जीवावर जर तुम्ही दुसरा आपल्या मालाची किंमत ठरवली तर तो तुमचा त्यात तुमचा तोटा होऊ शकतो.
नक्की नक्की.
आता त्यासाठी काय केलं पाहिजे मग? काय म्हणजे नेमकं ब्रँडिंग म्हणजे नेमकं काय, त्यांना कसं सांगायचं, कसं मार्केटिंग केलं पाहिजे?
त्यासा त्यासाठी तर सर्वात पहिल्यांदा की शुद्धता ही आपणच दिली पाहिजे.
हम्म. हम्म.
की आजकाल लोक पॅकेटचं दूध आपल्या महाराष्ट्रात जास्त वापरतात, कारण त्यांना वाटतं की त्याच्यामध्ये शुद्धता आहे.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
आपण बाहेरून जर का एखाद्या उत्पादकाकडून खुल्यामध्ये जर का दूध घेत असू तर त्यांना वाटतं की त्याच्यात भेसळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपल्याला आपली शुद्धता टिकवून ठेवणं हे महत्त्वाचं आहे.
हम्म.
आणि ह्याच्यासाठी जनजागृतीसाठी आपलं यूट्यूब चॅनल आहेच की जे वेळेवेळेवर जनजागृती करते, तर त्यांचं पण सहकार्य आवश्यक आहे.
हम्म. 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 ठीक आहे, आम्ही नक्कीच करू तुमच्या मागणीला मान्य, कारण आम्ही सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपल्या मार्केटिंग आहे ते.
नक्की.
आणि असं कोणाच्या सांगण्यावरनं हा व्यवसाय होणार नाही, स्वतःच उतरावं लागणार, स्वतःच करावं लागणार आहे.
नाही नाही,
आता तुम्ही मला सांगा का हा व्यवसाय जो आहे आता सगळे लोक करतायत, आपल्या महाराष्ट्रातली लोक येऊन इथं म्हशी घेतायत, अं, त्यांना काय तुम्ही सल्ला द्या?
माझा तर एकच सल्ला आहे की इकडे येताना दो तीन गोष्टींची सर्वात महत्त्वाची आवश्यकता आहे.
हम्म.
एक तर आर्थिक पाठबळ, दुसरी स्वतःजवळचं ज्ञान म्हशींबद्दल, आणि तिसरी म्हणजे इकडे आल्यानंतर महावीर नैनसारखे चांगले व्यापारी.
हम्म. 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 हम्म.
जोपर्यंत तुमच्याकडे ह्या तिन्ही गोष्टी परिपूर्ण नाही आहे तोपर्यंत तुम्ही या इथून म्हशी घेण्यामध्ये जो सर्वात पहिला सुरुवात आहे, जी पहिली सुरुवात आहे, जो पाया आहे ही म्हशी, ह्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस नाही होऊ शकणार.
हम्म. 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 आता महावीर नाईन सारखे व्यापारी तर इथं भरपूर आहेत, त्यांच्याकडेच काय यावं?
जसं सुरुवातीला सांगितलं तसं सोळा वर्षांचा त्यांचा दांडगा अनुभव आहे त्यांना, आणि त्यांचा आज सर्व गोष्टी पाहिल्या तर कुठली म्हैस घ्यावी, कुठली नाही घ्यावी हे ते आपल्याला वारंवार रेकमेंड करतात की जसं म्हैशीमध्ये दुधामध्ये केलेल्या बोलीप्रमाणे जर का दूध नसेल तर ते आपल्याला घेऊ देत नाही.
हम्म. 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 हम्म.
जर म्हैशीच्या सडामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते घेऊ देत नाही.
हम्म. हम्म.
तर ह्या सर्व गोष्टी ते काळजीपूर्वक पाहतात की त्यांच्याकडे येणारा शेतकरी हा त्यांचा नेहमी आला पाहिजे आणि त्याला दोन पैसे चांगले वाचले पाहिजेत.
हम्म. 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 ठीक है. अभी सर कैसे अ, दे रहा है?
नमस्कार सर जी।
अभी मिल्क कैसा कितना इनका निकाला है पूरा, क्या देखा है आपने मतलब?
इनका दो टाइम मिल्किंग देखा है सर जी, जिसका मिल्क तैयार था उसका मिल्किंग देखा है, कुछ चिक पे भी ली है भैंस, ताज़े जनी हुई, दो दिन का तीन दिन का बच्चा।
हम्म. हम्म.
बाकी भैंस की क्वालिटी, आर्डर क्वालिटी देख के भैंस लेते हैं।
हम्म.
ये सर भी अब तीसरी बार आए हैं।
हम्म.
ये अभी पूना के सेठ आए हुए हैं, मोंटी सेठ, उसका भी खरीदारी स्टार्ट है।
हम्म. हम्म.
वो भी छब्बीस तारीख को आए थे, ये भी छब्बीस तारीख, पच्चीस को आए थे, छब्बीस से स्टार्ट है।
हम्म.
और ये सेठ कल ही आए।
हम्म. अभी इन्होंने पूरा कितना लिया है बफेलो?
बारह भैंस तो सर का लिया है पूरा।
हम्म.
अभी मोंटी सेठ का उसका खरीदारी स्टार्ट है, अंदर है एक लोड, उसका कल लोड होगा, बाकी दूसरे की लोडिंग स्टार्ट है।
हम्म. और अ, इनका कितने रेट से पड़ा है अभी?
इनका नाइन्टी फाइव से इकतालीस तक है सर। बाकी हाँ, बाकी ब्रीडिंग भी अच्छी भैंस ली है, जवान भैंस सुंदर भी और नीचे के अच्छे आर्डर के।
नाइन्टी फाइव से एक चालीस. हम्म. किसानों को क्या सलाह देना चाहते हो तुम?
किसानों को ये सलाह देता हूँ सर जी, अच्छे दूध की भैंस ही लेके जाओ, क्योंकि अपने को अच्छा दूध वाली भैंस देंगे लेके तो उसमें दूध में पड़ेगा
हम्म. हमारे किसान तो लेके जाएंगे अच्छे, तुम्हारे जैसे ने दिया तो ही लेके जाएंगे, तो क्या?
नहीं सर जी। हम अगर आपका किसान को अच्छा देंगे तभी कोई आएगा, अगर अच्छा नहीं देंगे तो कोई भी नहीं आएगा सर जी।
हम्म. हम्म.
एक बार हो सकता है चीटिंग, बार बार नहीं होगा किसी के साथ।
हम्म.
अगर सर को पहली बार अच्छा गया तभी दूसरी बार आया, दूसरी बार आया तो तीसरी बार भी ऐसे आया।
ते म्हणतात ते बरोबर आहे का?
नक्की नक्की बरोबर आहे.
जो पूना वाले सेठ आया है वो भी अभी दोबारा आए हैं, पहले लेके गए थे और अभी दोबारा आया।
हम्म.
और अगर लेबर की जरूरत पड़ती है लेबर अरेंज कराते हैं।
आता तुम्ही जो तिथे व्यवसाय करता त्याला किती कामगार आहेत?
सध्या तर माझ्याकडे एकच कामगार आहे जो दूध काढतो आणि बाकीचंही पाहतो.
हम्म. हम्म.
आता मी ह्या ज्या म्हशी घेऊन चाललो आहे तर त्यासाठी एक नवीन माणूस ठेवण्याची आवश्यकता राहील.
हम्म.
पण माझं असंच म्हणणं आहे की नुसतं भैयाच्या भरोशावर हा व्यवसाय होत नाही.
हम्म. हम्म.
आपलं स्वतःचंही त्याच्यामध्ये शंभर टक्के आपलं लक्ष असणं आणि वेळेवेळेवर त्याच्यावर काम करणं, ब्रिडिंगवर आणि आली पाहिजे.
हम्म. आधुनिकतापणा दुग्ध व्यवसायात आली पाहिजे तर अ, हा व्यवसाय परवडू शकतो. तर तुम्ही तसं काय मिल्किंग मशीन वगैरे वापरताय का मशीनला?
नक्की. हा, आम्ही माझ्या भावांनी आणि मी दोघांनी आम्ही मिल्किंग मशीन घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
आता पुढे आमचा विचार आहे की हळूहळू त्याच्यावरती जसजशा नवीन आपल्या घरच्या कालवडी तयार तयार होतील तर त्या आपण मिल्किंग मशीनवर लावाव्यात.
हम्म. हम्म.
तर माझं सर्वांना आपल्या महाराष्ट्रातील जे नवीन तरुण ह्या व्यवसायामध्ये येतात तर त्यांना एकच सांगणं आहे की पहिल्यांदा दूध विक्रीची एक स्वतःची ठाम अशी व्यवस्था तयार करा आणि त्याच्यानंतर इकडे नयन साहेबांसारख्या व्यक्तीकडे येऊन चांगल्या म्हशी घेऊन जा.
हम्म. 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 हम्म.
कारण इकडून म्हैस घेऊन जाऊन तिथे संघाला पन्नास रुपये लिटरने आणि अठ्ठेचाळीस रुपये लिटरने दूध टाकण्यासाठी आपण एवढ्या दूर येऊन ह्या म्हशी खरंच घेऊन जाऊ, आपण किती यशस्वी होऊ याच्याबद्दल थोडी शंकाच आहे.
हम्म. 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 तर जे व्हिडिओ बघताय ते शेतकरी असतील किंवा दुसरे कोण लोक असतात जे म्हैस पालन करत नाहीत, त्यांना एक आमच्या चॅनलकडून एक विनंती आहे की तुम्ही पिशवीतलं दूध किंवा ह्याचं दूध घेण्यापेक्षा डायरेक्टली शेतकरी जे तुमच्या दारात येऊन देतोय त्याकडून घ्या. त्याला एकदा हक्कानं सांगा की बाबा मला एवढं एवढं दूध रोजचं लागतंय आणि त्या दुधामध्ये काय भेसळ नकोय. शक्यतो शेतकरी तर हा इमानदारीचा शेतकरी आहे, तो कधीच भेसळ करणार नाही आणि करत बी नाही. तर शेतकऱ्यांना तुम्ही जर डायरेक्टली, आता तुम्ही पिशवीचं दूध छत्तीस रुपयाला अर्धा लिटर मिळते, आता आम्ही स्वतः घेतो सिटीमध्ये, तर छत्तीस रुपये दूध मिळते म्हणजे छत्तीस आणि छत्तीस शहात्तर रुपये झाले, शहात्तर रुपयाला लिटर. आणि तुम्ही कितीला विकताय ते दूध?
आम्ही तेच दूध त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचं दूध आम्ही सत्तर रुपयानेच देतो.
हम्म. हम्म. ते जर डायरेक्टली तुम्ही शेतकऱ्याकडून घेतलं तर तुम्हाला पण ते दूध आरोग्यदायासाठी चांगलं असेल आणि तुम्ही डायरेक्टली शेतकऱ्याकडूनच दूध खरेदी करत. महावीर जी, अभी जो किसान आ रहे हैं तुम्हारे पास आते हैं तो उनके लिए आप क्या सर्विस प्रोवाइड करते हो?
हाँ बोलो सर्विस सर जी, उनको रहने खाने पीने की कोई दिक्कत नहीं है और उनको गांव खेड़े में घुमाते हैं, इधर मार्केट में घुमाते हैं और उनको अच्छी अच्छी भैंसी चूज करवाते हैं।
हम्म. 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 जो आते हैं उनके लिए तुम ब्रोकर चार्ज कितना लेते हो?
दो हज़ार रुपये पर भैंस, और जो गांव में गाड़ी घूमती है उसमें डीजल डालना पड़ता है,
हम्म. और उसको एक्स्ट्रा चार्जेस नहीं लगता है कोई?
नहीं एक्स्ट्रा नहीं है।
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर यांच्याकडून म्हशी खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर आहे, ते त्यांच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर तुम्ही वेळेत वेळ काढून सगळ्यांनी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. चौदा लिटर मिल्क कॅपॅसिटी आहे. तपासून बघितलं का तिथं किती दिलंय तिथं?
हा, बघितलं. तिथं दिलं ना, चिकावर घेतली आम्ही ती.
हां.
आता माहीत पडलं, साडेसात लिटर.
हम्म. वातावरण कसं आहे आपल्या महाराष्ट्राला इथलं?
इथलं थंड वातावरण आहे ना.
आपल्या भागात त्या म्हशी राहतील का?
तो हा शंभर टक्के राहते.
शंभर टक्के वातावरण शूट होईल.
हम्म.
या वातावरणापेक्षाही आपल्या इकडे सूट आहे वातावरण.
आपल्या इकडे सूट आहे,
हम्म, हम्म.
इकडे जास्त थंडी आहे. ए बाबा, हे घे, तू सांग, बोल.
हा हा मी जोडा घेतला आहे दोन लाख अडतीस हजारात.
कितीला घेतले? हम्म. हम्म.
एक ही म्हैस आहे आता गेलेली आणि त्याचसोबत
हम्म.
त्या त्याच जोड्यातली ही
दुसरे कुठले?
एक देख नीचे देखो सर जी, नीचे गाड़ी।
म्हैस आहे.
आणि ती कितीला घेतली?
ते दोन अडतीसमध्ये आम्ही जोडा घेतलाय.
Milk capacity?
Milk capacity sir एकीची चौदा लिटर, एकीची पंधरा लिटर.
बर. ही म्हैस चेक करताना तुम्ही काय काय चेक केलं तिथं?
अ, तिचा जसं तुम्हाला दिसतंय कास चेक केला, अ, सडातलं अंतर आणि सडातली जी गॅप आहे ती आणि तिची समजा कमी लॅक्टेशन असल्याचं ते पाहिलं.
हम्म. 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 तर चांगल्या प्रकारे तुम्ही म्हशी शोधून घेतल्या त्याबद्दल म्हणजे तुमचा व्यवसाय असाच पुढे वाढत राहावा यासाठी ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
क्या चल रहा है?
अभी लोडिंग चल रही है सर जी।
हम्म.
ऊपर ये मैट रखी है, इसके ऊपर गेहूं का भूसा है, फिर राशन है जो रास्ते में फीड लगेगा।
हम्म. हम्म.
और ये बच्चे आए सर जी,
ठीक है, आगे बच्चे रख दिए.
आगे बच्चे हैं, ये बच्चे आगे।
हम्म. अभी टाइम क्या हो रहा है? अभी टाइम क्या हो?
अभी हम छह बज गए।
छः बजे. ओके.
हाँ, शाम की सर्दी का मौसम है, ठंड होगी थोड़े। और ये मिट्टी डाली हुई है भैंसों के लिए, आराम से जाइए।
हम्म. हम्म हम्म.
बच्चे लोड हो रहे हैं आगे आगे। ये छाती का रास्ता है ताकि भैंस आगे ना जाए बच्चों पे।
हम्म हम्म. मतलब उ- उसके वो नीचे भूसा क्यों रखा है फिर?
ये सर जी सर्दी की वजह ये गर्मी देगा इनको इसके हिसाब से।
ओके ओके. अभी कितना इसमें जाएगा गाड़ी?
इसमें बारह भैंस जाएगा सर जी, बारह टायर की सताईस फीट की गाड़ी है।
ओके. कैसा ब- लगेगा वो?
अभी तीन भैंस सामने लगेगा बिल्कुल, उसके बाद छह भैंस दाएं बाएं लगेगा, नौ और तीन भैंस।
हम्म. ओके. और कितना रेंट लिया है उसने?
क्या
इसका रेंट कितना दिया है मतलब?
इसका रेंट दिया सर जी eighty five, eighty five, eighty five.
भाड़ा भाड़ा कितना है? कितना? और ये गाड़ी किधर जा रहा है?
बारह भैया अमरावती जा रही है सर जी।
क्या रूट होगा?
रूट होगा ये इधर से किशनगढ़, रतलाम, नंदूरा, नंदूरा से अमरावती ऐसे।
हम्म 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 हम्म. अब ये इधर बांध के रखा है ना ये?
हाँ, ये भैंस लोडिंग के लिए सर।
तर ही मित्रांनो गाडी चालली आहे हरियाणाची महाराष्ट्रातून म्हशी भरून.
सात भैंस ये आ गए, पांच आने लग रही है अभी।
अं, आता पाच हे तर पाच म्हशी आलेत, तिकडे दोन आहेत, सात आलेत, अजून एक दोन राहिलेले आहेत, तीन चार आहेत ना ते आलेत. किती आहे ना बाकी? कितना है?
अभी पांच बाकी है सर जी, सात आ गया।
सात आ गए हैं, पाच राहिले.
और इसमें एक ऐसर गाड़ी आती है, उसका थोड़ा रेंट कम होता है, लेकिन उसमें थोड़ी सस्पेंस ज़्यादा होता है, इसलिए बड़ी गाड़ी ली है, अच्छी भैंस ली हुई है।
उसके मतलब वो बफेलो को कुछ नहीं होता है?
हाँ, इसमें कोई भी दिक्कत नहीं, बिल्कुल लग्जरी गाड़ी जैसी जाती है।
Okay okay. अभी ये कब जाएगी गाड़ी?
ये सर जी चार दिन लगेगा जाने में इसका। इधर से जाएगी राजस्थान में किशनगढ़, उसके बाद रतलाम में, रतलाम में डबल करेगी, उसके बाद नंदूरा, नंदूरा से अमरावती।
चार दिन.
ये बारह नंबर भैंस लोड हो रही है सर जी, लास्ट भैंस है गाड़ी की। बारह भैंस लोड हो गई है इसमें। लगा ले भाई, लाइट लाइट।
तर ही पूर्ण बारा म्हशीची गाडी लोड होत आहे.
ये बारह भैंस लोड हो गई सर जी। बारह।